एक संकल्प संस्थेचे स्वतःचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असावे, सर्व गरीब आणि गरजू रुग्णांना रास्त दरामध्ये वैद्यकीय सेवा पुरवणे हा एक होता. आपणा सर्वांना माहीतच आहे की बोधिसत्व सहकारी रुग्णालयाची स्थापना 3 वर्षापूर्वी झाली. बोधिसत्व सहकारी रुग्णालयाच्या उपाध्यक्ष या नात्याने मला एक आव्हान करावं असं वाटतं की आम्ही बोधिसत्व सहकारी रुग्णालय स्थापन करताना जे अनेक संकल्प केले होते, त्यापैकी एक संकल्प संस्थेचे स्वतःचे मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल असावे अशा प्रकारचा होता आणि त्या संस्थेचा उद्देश बहुजनातील सर्व गरीब आणि गरजू रुग्णांना रास्त दरामध्ये वैद्यकीय सेवा पुरवणे हा एक होता. त्या व्यतिरिक्त इतर संकल्पापैकी पॅरामेडिकल कोर्सेस सुरू करणे, एखादं वैद्यकीय मेडिकल कॉलेज सुरू करणे अशा प्रकारचा एक संकल्प होता. तर त्या संकल्पापैकी एक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचा संकल्प प्रत्यक्षामध्ये येत आहे, ह्याचा आम्हाला अतिशय आनंद आहे. या बोधिसत्व सहकारी संचालित दापोडी मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटलचं उद्घाटन बहुजनांचे नेते, नवनिर्वाचित खासदार चंद्रकांत हंडोरे यांच्या शुभ हस्ते 2 जून रोजी होत आहे आणि या रुग्णसेवेचा लाभ पुणे शहर, पिंपरी चिंचवड शहर तसेच पुणे परिसर आणि महाराष्ट्रातल्या इतर जिल्ह्यातल्या सर्व गरजू रुग्णांनी, बहुजनातल्या रुग्णांनी घ्यावा अशा प्रकारचं आव्हान मी या निमित्ताने करत आहे. हे हॉस्पिटल 3 जून 2024पासून नियमित सुरू होणार आहे. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे स्पेशालिस्ट डॉक्टर उपलब्ध असतील, तरी या हॉस्पिटल 24 तास वैद्यकीय सेवेसाठी तयार असणार.